यशस्वी व्हायचं असेल तर हे नियम पाळावेच लागतील. मित्रांनो, जगातील सर्वात मोठी शस्त्र म्हणजे तलवार किंवा बंदूक नाही, तर ती म्हणजे शक्ती. शक्ती ज्याच्याकडे असते, शक्ती मिळव मिळवणाऱ्याचं नाव हे इतिहासात कोरलं जातं आणि शक्ती गमावणाऱ्याला जग मात्र विसरतं. आणि म्हणूनच आज आपण अशा काही नियमांची माहिती घेणार आहोत ज्यामुळे तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला यश मिळवण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. आणि ज्यांना यशाच्या दिशेने प्रयत्न करायचा आहे त्या लोकांसाठी हे नियम अत्यंत महत्त्वाचे आहेत. व्यावसायिकाला आणि साध्या माणसाला देखील आपलं जीवन बदलायला या नियमांची मदत होणार आहे. या नियमांमधून आपण असं काही शिकणार आहोत की शक्ती कशी मिळवायची, कशी टिकवायची, तिचा वापर करून आयुष्यात यश, आदर आणि प्रभाव कसा निर्माण करायचा. नियम एक, कधीही आपल्या गुरुपेक्षा स्वतःला हुशार दिसू नका. पहिला नियम सांगतो की आपल्या बॉसपेक्षा, मेंटरपेक्षा किंवा वरिष्ठांपेक्षा हुशार दिसण्याचा प्रयत्न करू नका. जर तुम्ही त्यांच्यापेक्षा जास्त चमकलात तर त्यांना असुरक्षित वाटेल आणि ते तुमच्यावर संशय घेतील. त्याऐवजी त्यांना महान वाटू द्या. त्यांना असं भासवा की ते तुमच्या मार्गदर्शनाखाली वाढत आहात. जेव्हा तुम्ही त्यांचा अहंकार सुरक्षित ठेवता तेव्हा त्यांना असं वाटतं की ते पुढे नेण्यासाठी तुम्हाला मदत देखील करतात. इतिहासात अनेक जण अयश अपयशी ठरले कारण ते स्वतःला हुशार दाखवत होते आणि स्वतःची शक्ती मात्र ते गमावून बसले. दुसरं म्हणजे मित्रांवर जास्त विश्वास ठेवू नका. शत्रू कधी कधी उपयोगी पडतो, मित्रांवर आंधळा विश्वास हा घातकी ठरतो. कारण मित्र कधी कधी मत्सराने, भावनेने किंवा चुकून देखील आपल्याला फसवतात. त्याऐवजी शत्रू हा स्पष्ट असतो, त्याचं उद्दिष्ट देखील आपल्याला माहीत असतं, कारण की तो आपला शत्रू आहे. म्हणून कधी कधी शत्रूच सर्वात विश्वासार्ह साथीदार ठरतो. शत्रूला जर तुम्ही मित्र बनवलं तर ते स्वतःला सिद्ध करण्यासाठी तुमच्यासाठी काम करतो. यामुळे तुमची शक्ती वाढते आणि इतरांना बुद्धी किंवा तुम्ही बुद्धिमान वाटता. नियम तीन म्हणजे आपल्या खऱ्या हेतूचं रक्षण करा. कधीही कोणाला आपल्या खऱ्या योजना, हेतू किंवा महत्वाकांक्षा या उघड करू नका. लोकांना जर तुम्ही नेहमी असं वाटलं पाहिजे की तुम्ही साधे सरळ आहात. जेव्हा तुम्ही रहस्य ठेवाल तेव्हा लोक गोंधळतात, अंदाज बांधतात आणि तुम्ही त्यांच्यावर मात्र नियंत्रण ठेवता. गुप्तता हीच तर शक्ती सर्वात मोठं अस्त्र आहे. नियम पुढचं म्हणजे नेहमी कमी बोला. जास्त बोलणाऱ्यांना किंमत नाही राहत. माणूस स्वतःलाच उघड करतो. शक्तिवान लोक नेहमी शब्दांपेक्षा शांततेचा वापर करतात. जेव्हा तुम्ही थोडं बोलता तेव्हा लोक तुमच्या प्रत्येक शब्दाला महत्त्व देतात. शांतता म्हणजे रहस्य आणि रहस्य म्हणजे शक्ती. नियम पाच, प्रतिष्ठा. प्रतिष्ठा म्हणजे सर्व काही. तिला जपा. तुमचं नाव, तुमची ओळख, तुमची प्रतिष्ठा हीच तर तुमची खरी संपत्ती, चलन आहे. एकदा प्रतिष्ठा गेली की शक्तीही निघून जाते. म्हणून नेहमी आपल्या प्रतिमेचे लक्षण रक्षण करा. लोकांच्या नजरेत विश्वास मजबूत आणि प्रभावी राहा. कधीही कोणालाही आपल्या प्रतिष्ठेवर हल्ला करू देऊ नका. पुढचा नियम म्हणजे लक्ष वेधून घ्या. किंमत काहीही असो, शक्ती हवी असेल तर तुम्हाला लोकांच्या नजरेत राहावंच लागेल. तुम्ही कितीही टॅलेंटेड असलात, पण जर लोकांना तुमच्याबद्दल माहीतच नसेल तर तुम्ही अदृश्यच आहात. म्हणून नेहमी असं काहीतरी करा ज्यामुळे लोकांचे लक्ष तुमच्याकडे खेचले जाईल. फरक फक्त इतकाच, नकारात्मक प्रसिद्धी टाळा आणि सकारात्मक प्रसिद्धी मिळवा. नियम सात म्हणजे इतरांच्या मेहनतीतून काम घ्या, पण क्रेडिट मात्र स्वतः घ्या. हुशार लोक काय करतात, ते थेट स्वतः सगळं काही करत असतात. ते इतरांना काम करायला लावतात, पण क्रेडिट मात्र स्वतःच घेतात. यामुळे ते वेळ त्यांचा वेळही वाचतो आणि त्यांची शक्तीही वाढते आणि तुमचं नाव पुढे राहतं. तुमची टीम मेहनत करते आणि तुमचं जगात नाव होतं. तुम्ही स्वतः हिरो आहात. नियम पुढचा म्हणजे लोकांना तुमच्याकडे येऊ द्या, कधी इतरांच्या मागे धावू नका. लोकांना अशी परिस्थिती निर्माण करा की ते तुमच्याकडे येतील. यामुळे तुमच्या हातात शक्ती राहते. जो मागे धावतो तो दुर्बल असतो आणि जो इतरांना आकर्षित करतो तो तर खरा शक्तिवान ठरतो. नियम पुढचा म्हणजे कृतीने जिंका, वादाने नव्हे. वाद घालून कोणीही बदलत नाही. तुम्ही जर तुम्ही लोकांना वादात हरवलं तरी त्यांचा अहंकार हा जखमीच होतो आणि ते शत्रू बनतात. पण जर तुम्ही कृतीने त्यांना हरवलं तर ते तुमच्या मार्गाला मान्यता देतात. म्हणून नेहमी शब्दांपेक्षा कृतीला महत्त्व द्या, प्राधान्य द्या. नियम पुढचा म्हणजे दुर्दैवी लोकांपासून दूर राहा. नकारात्मक लोकांचे आपल्या जीवनावर दुर्दैव तुमच्यावरही येतं. जर तुम्ही नेहमी तक्रारी करणारे हताश लोकांबरोबर राहिलात तर तुमची ऊर्जा आणि शक्ती ही कमी होते. त्याऐवजी नेहमी सकारात्मक आणि यशस्वी शक्तिवान लोकांशी संबंध ठेवा. पुढचा नियम म्हणजे लोकांना तुमच्यावर अवलंबून ठेवा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोठी क्ष-, शक्ती म्हणजे लोकांना तुमच्याशिवाय पर्याय नाही असं वाटणं. जेव्हा लोक तुमच्यावर अवलंबून राहतात तेव्हा ते कधीही तुम्हाला सोडत नाही. म्हणून तुमची क्षमता, संसाधने आणि ज्ञान हे असं ठेवा की लोकांना तुमच्याशिवाय काहीच शक्य होणार नाही. पुढचा नियम म्हणजे प्रामाणिकपणा आणि उदारता फक्त योग्य वेळीच वापरा. नेहमी प्रामाणिक असाल तर लोक तुम्हाला भोळा समजतील, फायदा घेतील. पण जर तुम्ही योग्य वेळी थोडासा प्रामाणिकपणा दाखवलात तर लोक तुम्हाला पूर्णपणे प्रामाणिक तर समजतीलच. ही एक स्ट्रॅटेजी आहे जिथे फक्त उदारता दाखवून तुम्ही मोठा विश्वास जिंकता. म्हणून प्रामाणिकपणाचा हत्याराप्रमाणे वापर करा, रोजच्या नियमाप्रमाणे नाही. नियम पुढचा म्हणजे मदतीची विनंती करताना लोकांच्या स्वार्थाला साथ द्या. लोक मदत फक्त भावनेवरून करत नाहीत, ते करतात जेव्हा त्यांना स्वतःचा फायदा दिसतो. त्यामुळे मदत मागताना त्यांचा स्वार्थ लक्षात घ्या. जर तुम्ही त्यांना सांगितलं की हे काम झालं तर तुम्हालाही फायदा होईल तर ते लगेच तयार होतील. पण जर फक्त सहानुभूती दाखवली तर मग बहुतेक वेळा निराशा नाही म्हणतात. मित्रांबरोबर कसं वागा, पण हेरासारखी माहिती गोळा करा. शक्ती मिळवायची असेल तर माहिती हवी. लोकांशी जवळीक ठेवा, त्यांचा विश्वास जिंका, पण त्यांच्या बोलण्यातून, कृतीतून मौल्यवान माहिती घ्या. माहिती म्हणजे शक्तीचं खरं इंधन. इतिहासात गुप्तहेरांनी साम्राज्य वाचवले आहेत.
कारण माहिती असलेले कधी पराभूत होत नाही. नियम पुढचा म्हणजे शत्रूचा पूर्ण नाश करा. जर तुम्ही शत्रूला थोडंही जिवंत ठेवलं तर तो पुन्हा पुन्हा त्रासच देणार आहे. शक्ती गोळा करून हल्ला करेल. म्हणून जेव्हा शत्रूवर विजय मिळावा तेव्हा तो परत येणार नाही याची काळजी घ्या, याची खात्री करा. अर्धवट काम करणं धोकादायक असतं. इतिहासात अनेक असे सम्राट एका नियमामुळे टिकले आणि जे अर्धवट थांबले ते हरले. नियम पुढचा म्हणजे अनुपस्थितीने आदर वाढवा. नेहमी समोर राहिलात तर लोक तुम्हाला गृहीतच धरतील. कधी कधी गायब व्हा, अनुपस्थितीत राहा, जेणेकरून लोकांना तुमची किंमत कळेल, तुमचं महत्त्व कळेल. लोकांना तेव्हाच समजतं जेव्हा तुम्ही थोडा वेळ दिसेनासे होता. नियम पुढचा म्हणजे लोकांना सतत अनिश्चिततेत ठेवा. लोकांना जर तुमचं पुढचं पाऊल अंदाजे बांधता आलं तर तुम्ही अंदाजे दुर्बल दिसता, पण जर तुम्ही अनिश्चित राहिलात तर कधी काय कराल हे कोणालाच कळलं नाही तर लोक सतत सावध राहतात. हीच तर भीती म्हणजे तुमचं सामर्थ्य. पुढचा नियम म्हणजे स्वतःला किल्ल्यात बंद करू नका. कधी कधी आपल्याला सुरक्षित वाटावं म्हणून आपण स्वतःभोवती भिंती उभ्या करतो, पण रॉबर्ट ग्रीन सांगतात पहा की एकाकीपणाने सुरक्षितता मिळत नाही, उलट धोका वाढतो. शक्तिवान लोक नेहमी लोकांच्या मध्ये राहतात, नेटवर्क तयार करतात. शक्ती म्हणजे कनेक्शन नाही, ना की एकटेपणा. नियम पुढचा म्हणजे चुकीच्या व्यक्तीला दुखावू नका. सगळे लोक सारखे नसतात. काही लोक सुधवी असतात, काहींना जर जरी दुखावलं तरी ते कायम शत्रू बनतात. म्हणून प्रत्येक शक्तीचा व्यक्तीचा स्वभाव जाणून घेऊन त्यांना दुखावल्याने तुमचं आयुष्य संकटात येईल. त्याला नेहमी जपून ठेवा. नियम पुढचा म्हणजे कुणालाही पूर्ण निष्ठा देऊ नका. शक्तिवान होण्यासाठी तुम्ही कुणाच्याही गटात कायम राहिलात तर ती निष्ठाही फक्त तुमच्या फायद्यासाठी असावी. नेहमी स्वतंत्र ठेवा, जेणेकरून योग्य वेळी योग्य व्यक्तीकडे झुकू शकाल. पुढचा नियम म्हणजे मूर्खासारखं वागा, पण इतरांना खरे मूर्ख बनवा. लोकांना जर वाटलं की तुम्ही हुशार आहात तर ते सावध होतात, पण जर तुम्ही जाणून बुजून थोडे भोळे साधे दिसलात तर ते निश्चित होतात आणि आपलं खरं उघड करतात. हीच तर खरी युक्ती आहे, इतरांना मूर्ख बनवणं. हेच तर नियम पुढचा म्हणजे शरणागतीची रणनीती वापरा. जेव्हा परिस्थिती पूर्ण तुमच्या विरुद्ध असेल तेव्हा तात्पुरती शरणागती घ्या. लढून हरायचं नाही तर थांबून योग्य वेळेची वाट पाहायची. शरणागती म्हणजे पराभव नाही, ती म्हणजे पुढे जिंकण्यासाठीची घेतलेली विश्रांती आहे. पुढचा नियम म्हणजे आपल्या शक्तीवर लक्ष केंद्रित करा. सगळीकडे शक्ती खर्च करण्यापेक्षा ती एकाच ठिकाणी केंद्रित करा. जसं सूर्यकिरण एकत्र झाले की आग लावतात, तसं तुमचा फोकस, प्रयत्न तुम्हाला यशही देतात. फैलावलेल्या ऊर्जेने काहीही मिळत नाही, पण केंद्रित ऊर्जेने पर्वत हलवता येतात. पुढचा नियम म्हणजे दरबारातील सज्जनासारखं वागा. दरबारात म्हणजे समाजात, ऑफिसमध्ये किंवा उच्चवर्गीय ठिकाणी लोकांमध्ये नेहमी शिस्त, नम्रता आणि शहाणपणा दाखवा. विनोद, आकर्षण, मुत्सद्दी, भाषा आणि नियंत्रण या गोष्टींनी लोक जिंकले जातात. शक्तिवान लोक नेहमी दरबारी स्टाईलमध्ये वागतात. नम्रपणा, प्रभावी नियम, स्वतःला नवा द्या.
नवं बनवा. शक्ती मिळवायची असेल तर नेहमी एकाच रूपात राहू नका. लोकांना आश्चर्य वाटेल असं स्वतःला वेळोवेळी बदलत राहा. नवीन रूप, नवीन ओळख, नवीन स्टाईल यामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतात आणि कधी कंटाळच कंटाळत नाहीत. स्वतःला सतत नवं बनवा म्हणजेच अमर्याद शक्ती मिळवणं हेच तर नियमाचं मुख्य कारण आहे. पुढचा नियम म्हणजे स्वच्छ ठेवा. शक्तिवान लोक कधीही आपले हात घाण करत नाही. ते इतरांच्या वापराने दुसऱ्यांकडून ती कामं करून घेतात. जगाला नेहमी तुम्ही नीटनेटके दिसायला हवे. तुमचे नाव नेहमी पवित्र ठेवा, बाकीचं गुपचूप करा. लोकांच्या विश्वासाचा गरजेवर खेळ किंवा प्रत्येकाला कुणावर तरी विश्वास ठेवायचाच असतो. लोकांना नेहमी असं वाटतं की कुणीतरी त्यांना मार्गदर्शन करेल, तिथे ते सुरक्षित ठरेल. तुम्ही हा रोल निभावलात तर लोक तुम्हाला देवासारखे मानतील. इतिहासातील मोठे नेते हे विश्वासाचे प्रतीक बनले, म्हणून तर त्यांच्याकडे अफाट शक्ती होती. पुढचा नियम म्हणजे धाडसाने पाऊल टाका. लोक सावध संकोच करणाऱ्या व्यक्तीला कधीच मान देत नाही, पण जर तुम्ही धाडसाने पाऊल टाकलं तर लोक प्रभावित होतात. धाडस कधी कधी धोकादायक देखील ठरतं, पण बहुतेक वेळा ते विजय मिळवून देतं. शक्ती ही संकोचात नाही तर धाडसात आहे. पुढचा नियम म्हणजे शेवटापर्यंत योजना करा. फक्त सुरुवात करून चालत नाही. प्रत्येक गोष्टीचा शेवट विचारात घ्या. जर शेवटाचा विचार नाही केला तर मध्येच संकट येईल आणि तुम्ही मात्र अडकलात. पण जर योजना शेवटापर्यंत आखली तर कोणीही तुम्हाला रोखू शकत नाही. पुढचा नियम म्हणजे आपल्या यशाला सहज वाटू द्या की लोकांना जर वाटलं की तुम्ही खूप मेहनत केली आहे, प्रभावित होतात लोक मग नाही. त्याऐवजी तुमचे यश सहज नैसर्गिक दिसलं पाहिजे, जणू तुमच्याकडे जादूच आहे आणि सगळे एफर्टलेसली घडतंय. यामुळे लोक तुम्हाला खास समजतात. पुढचा नियम म्हणजे तुम्ही स्वतः पर्याय तुम्ही द्या, निवड इतरांना करू द्या. लोकांना असं वाटू द्या की निर्णय ते घेतात, प्रत्यक्षात तुम्हीच पर्याय दिलेले असतात. माझ्या मर्जीप्रमाणे नाही, त्यांच्या मर्जीप्रमाणे असं लोकांना वाटलं की ते आनंदाने तुमच्या सगळ्या सहभागी होतात. हीच तर खरी नियंत्रणाची कला आहे. पुढचा नियम म्हणजे लोकांशी कल्पनांशी खेळा. वास्तवापेक्षा स्वप्न आणि कल्पना यांना जास्त महत्त्व देतात, त्यामुळे त्यांच्या स्वप्नांना खाद्य द्या. त्यांच्या कल्पना पूर्ण होतील असं त्यांना दाखवा. लोक स्वप्नांसाठी वेडे होतात आणि त्यात तुम्हाला शक्ती मिळते. पुढचा नियम म्हणजे प्रत्येकाची कमकुवत जागा शोधा. प्रत्येक व्यक्तीकडे काही ना काही कमजोरी असते, कधी अहंकार, कधी भीती, कधी लालच. ही एक वीक स्पॉट समजून घ्या. जेव्हा तुम्ही त्या ठिकाणी हात ठेवता ना तेव्हा संपूर्ण व्यक्ती तुमच्या नियंत्रणात येते. नियम पुढचा म्हणजे राजासारखं वागा, म्हणजे इतरही तुमचं तसंच वागतील. लोक तुम्हाला तसंच वागवतात जसे तुम्ही स्वतःला दाखवता. जर तुम्ही स्वतःला मोठे राजेशाही दाखवलं तर लोक तुम्हाला मान देतील, पण जर तुम्ही स्वतःलाच कमी लेखलं तर जगही तसंच वागेल. नेहमी राजासारखं स्टाईल ठेवा. नियम पुढचा म्हणजे वेळेचं भांड ठेवा. वेळेचं भान ठेवा. कुठलीही गोष्ट योग्य वेळेशिवाय केली तर ती अपयशीच ठरते. त्यामुळे लोक वेळेचं उत्तम भा भान ठेवतात, ते कधी थांबायला नाही तर अचूक ठरवतात. टायमिंग हेच त्यांच्या यशाचे रहस्य असते. पुढचा नियम म्हणजे जे मिळतं त्याकडे दुर्लक्ष करू नका. ज्या गोष्टी तुमच्या हाताबाहेर आहेत त्या सोडून द्या. स्वतःला कमजोर दाखवू नका, उलट त्यांना दुर्लक्षित करा. कमी लेखा. ज्या गोष्टींकडे तुम्ही दुर्लक्ष करतात त्याचं महत्त्व कमी होतं. शक्ती म्हणजे नियंत्रण आणि दुर्लक्ष करणं हेच तर खऱ्या नियंत्रणाचं शस्त्र आहे. पुढचा नियम म्हणजे भव्य शो तयार करा. लोक दृष्टीने प्रभावित होतात. मोठे कार्यक्रम, जबरदस्त दृश्य, आकर्षक कृती यामुळे लोक तुमच्यावर मोहित होतात. भव्यता म्हणजे शक्ती. इतिहासात सम्राट आणि नेत्यांनी नेहमी भव्य शोने लोकांवर राज्य केलं. नियम पुढचा म्हणजे आपल्या मनात काही ठेवा की वागणूक समाजासारखी ठेवा. तुमचे विचार वेगळे असले तरी बाहेरून समाजासारखं वागा. जर तुम्ही फार वेगळे वागलात तर लोक तुम्हाला धोकादायक समजतात, पण जर तुम्ही मिसळून राहिलात तर कोणी लक्ष देत नाही आणि तुम्ही शांतपणे शक्ती वाढवू शकता. पुढचा नियम म्हणजे पाणी ढवळा आणि मासे पकडा. लोकांना चिडवलं, गोंधळात टाकलं की ते चुका करतात. जेव्हा इतर असंतुलित होतात तेव्हा तुम्ही शांत राहा आणि त्यावेळी विजय मिळवा. पुढचं म्हणजे गोंधळ निर्माण करणं म्हणजे तुमचा खेळ मैदान तयार करणं. पुढचा नियम हा आहे की फुकट मिळालेलं तुच्छ माना. फुकट मिळालेलं कधीही आदर वाढवत नाही. लोकांना जर तुम्ही काही दिलं तर त्यासाठी किंमत मागा, कारण किंमत मिळाल्याशिवाय लोक मूल्य जम-, समजत नाहीत. फुकटपणा म्हणजे दुर्बलता. नियम, मोठ्या माणसांच्या सावलीत कधीही एखाद्या महान व्यक्तीची नक्कल करू नका, कारण लोक तुलना करतील आणि तुम्ही कमी पडाल. स्वतःची वेगळी ओळख तयार करा. नवीन मार्ग बनवायचेच असेल तर खरेखरी शक्तिवान ठरतात. मेंढपाळावर प्रहार करा, मेघे विखुरतात. गटावर नियंत्रण मिळवायचं असेल तर नेत्याला लक्ष ठेवा. नेता हारला की संपूर्ण गट कोसळतो. शत्रूचा सर्वात मजबूत दुवा म्हणजे बाकी सगळं आपोआप कोसळतं. नियम पुढचा म्हणजे लोकांच्या हृदयावर आणि मनावर काम करा. लोकांना जबरदस्तीने जिंकता येत नाही. त्यांचं मन आणि हृदय जिंकलत ना तर ते स्वतःहून तुमच्याकडे झटतात, तुमच्यासाठी झटतात. भावना म्हणजे नियंत्रणाचं खरं शस्त्र आहे. पुढचा नियम म्हणजे आरशाशी रणनीती वापरा. लोक जसे आहेत तसेच त्यांना परत दाखवा. पण तुम्ही जर आरशासारखे परत तसेच जर वागलात, जर तुम्ही आरसा म्हणजे लोकांना जर प्रभाव टाकण्याचं उत्तम हत्यार आहे. पुढचा नियम म्हणजे बदलाची गरज दाखवा, पण एकदम बदल करू नका. लोकांना बदल हवा असतो, पण फार जलद नाही, त्यांना घाबरवतो. म्हणून बदल हळूहळू आणा. लोकांना वाटलं पाहिजे की बदल त्यांच्याच फायद्यासाठी आहे. पुढचा नियम म्हणजे चांगलं अतिपूर्ण परिपूर्ण दिसलात तर लोक मत्सर करतात. थोडी त्रुटी तरी ठेवा, त्यामुळे लोक तुमच्याशी जोडायला लागतील. परिपूर्णतेपेक्षा मानवीपणा जास्त महत्त्वाचा. पुढचा नियम म्हणजे ज्या टप्प्यावर थांबायला हवं तिथे थांबा, जिंकल्याशिवाय अति करू नका. लोकांना जर वाटलं की तुम्ही खूपच पुढे जात आहात तर ते एकत्र येऊन तुम्हाला रोखतात. म्हणून योग्य वेळी थांबणं हीच तर खरी शक्ती आहे. पुढचा नियम म्हणजे रूपहीन व्हा.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतः कुठल्याही एका स्वरूपात बांधू नका. जर लोकांना तुमचं वेगवेगळे रूप स्वरूप कळलं तर ते त्या विरुद्ध तयारी करतात, पण जर तुम्ही पाहण्यासारखे राहिला तर कोणीही तुम्हाला थांबवू शकत नाही. हीच तर खरी अंतिम शक्ती आहे. मित्रांनो, हे होते नियम जे स्वतःला पॉवरफुल बनवायला तुम्हाला मदत करणार आहेत. आयुष्यामध्ये असे काही नियम असतात, ते स्वतःला बदलूनच घडवायचे असतात. जर स्वतःमध्ये बदल करायचा असेल आणि स्वतःमध्ये पॉवर, शक्ती जर निर्माण करायची असेल, जर इतरांवर नियंत्रण ठेवणं म्हणजे शक्ती, रणनीती, संयम, वेळ, जसं तुम्हाला हे नियम आयुष्यात वापरता येतील तसं तुम्ही स्वतःचा सन्मान आणि प्रभाव हा कायमचा तुमच्या हातात राहील, हे मात्र नक्की. या व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओतले नियम जर तुम्हाला पटले असतील तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हाच अशा नवीन विचारांना घेऊन लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.